बाय. मिशू काय करते? एंजू बाय करते बघ मिश्का. मिश्का खाते साबुदाण्याची खिचडी. तू नको जाऊस, तू बस इकडे, तुला मी भरवते ना. ती चालली आहे, जाऊ दे तिला. एंजल गेली. आज आहे गुरुवार, पण आजची पूजा मला मांडता येणार नाही, कारण लेडीज प्रॉब्लेम नेहमीप्रमाणे प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे मग आजची पूजा मी स्किप केली. मग मला हा गुरुवार उपवास केलेला आहे, पण मांडणी नाही करणार आहे मी आणि कोणाकडून मांडून पण नाही घेणार आहे. पुढच्या गुरुवारी करेल आणि मग जानेवारीतला फर्स्ट वीकमधला मग त्या दिवशी उद्यापन होऊन जाईल. चला तर मग आज पूजा नाही आहे, फक्त उपवासच आहे, त्याच्यामुळे तशी तर नेहमी सकाळची खूप गडबड असते, पण आज पण खूपच होते. एंजलचं ते काय बनवायचं होतं, त्याच्यामुळे रात्री पण केलं आणि मग आता मॉर्निंगला पण करून मग दिला. त्याची तब्येत पण बरी नाही आहे. चला आता मिश्काला औषध घेते पाजून आणि मग तिला झोपवते. ती पण खूप तिला जाम सर्दी झालेली, मग तिच्यामुळे ना ती खूप चिडचिड करते. तिला आता आंघोळ करून फ्रेश करते आणि मग झोपवून देते थोड्या वेळाने आणि मग परत भेटते तुम्हाला. मिश्का <clears throat> मिश्का झोपलेली आहे, तोपर्यंत चहा रेडी झालेली आहे माझी. आज पप्पा पण नाही आणि एंजलचे पप्पा पण नाही, दोघे जरा बाहेर गेलेले आहेत, त्याच्यामुळे मग घरामध्ये कोणीच नाही आहे. थोडंसं ती झोपली आहे तर ना पटापट किती कामं आवरून होतील ना, इकडे मला कॉन्सन्ट्रेट करावं लागतं, कारण ती उठली की काही करायला देत नाही, जेव्हा तिला बघायला कोण नसतं तेव्हा. इतर वेळेस तर मग मम्मी असते तर काही प्रॉब्लेम नसतो. मग आता ती झोपली तर चहा ठेवली आहे मी, चहा पिते. वाजलेले 4:30 आणि तोपर्यंत जरा इकडचं सगळं आवरून घेतलेलं, सुकलेले कपडे काढून घेते आणि मग सहसा TV बघायला मला वेळ नसतो, पण आता थोडासा लावून ठेवते, कारण ना खूप शांतच झालेलं आहे आमच्या घरामध्ये, कोणी नाही आहे तर आवाज पण नाही आणि काहीच नाही, नाही तर TV चालू असतो. आणि थोड्या वेळात आता नाही, अजून टाईम आहे एंजलला यायला. चला पहिल्यांदा मी चहा पिऊन घेते, कारण ती उठली ना मग चहा पण नाही प्यायला देत. आज उपवास आहे ना. पिलू उठला माझ्या, चल मग. पप्पा गाडी कसं चालवतो? अरे तो असं का करतो? काय <laughs> काय गाडी कशी चालवतो पप्पा? हा बाबू दाखव ना एकदा, दाखव ना मिशू कच्चा गाडी कशी चालवतो पप्पा?
कसे चालवत? अरे वा, अरे वा, अरे वा, हात किती छान करते. आले आले आले, खूप मस्त हात करते. अरे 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 अरे, एवढं फास्ट. पहिली स्लो गेली, मग लगेच फास्ट मध्ये गेली. चल चल, तुला टीव्ही लावून देते मी. ये ये माझं सोनू. काय खाते? बाबांनी चॉकलेट आणली मिशूला. चॉकी खाते? मला दे. नको ले माझी पिलू, तू खा, तू खा, तू खा, तू खा. तुला बरं वाटतं ना?
ए, टकले. बाबा, बाबा, बाबा कुठे? बाबा कुठे गेले?
शोधते बघ कशी.
आणि मला मला आ आ आ मला दे. आ आ आ थोडं दे, थोडं दे मला. दे ना, दे ना.
काय होतं काम झालं? मिश्का, अरे पडली.
परत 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 परत.
त्याला हे नाहीये ना इथं बांधायला. मग कॉटन बॉल जास्त झाले ना इंजू?
अरे अरे, तिथं बघितलं मी ड्रेस एक हिच्या मापाचा कृष्णाचा, पैसेच नव्हते.
मग कितीला?
काय ना, 200-300 असं. पैसेच नव्हते तर काय विचारू?
विचारायचं तरी. ए, ती कानात घालते तेव्हा.
बाबू नको, तोडू नको, मला परत द्यायचं.
खायला दे रे काय.
कोणाला द्यायचंय?
परत उद्या घेऊन जायचं.
अच्छा, उद्या मग त्यांनी ह्याच्यासाठी मागितलं असेल. अरे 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 अरे, एंजू एंजू, हळू, तिला हा नाही. हळूहळू धाव ना.
आज लवकर झाला माझा उपवास सोडून, कारण आज पूजा वगैरे मांडायची नव्हती ना, मग पूजा पण नव्हती, पोथी वाचायची नव्हती, त्याच्यामुळे लवकरच यांना भरवलं आणि मी पण उपवास सोडून घेतला. 9 वाजलेले आहेत आता. हो, ये ये. तुला औषध प्यायचं ना आता? नाही, औषध नाही पिणार तू? मग कोण पिणार औषध? औषध कोण पिणार? औषध कोण पिणार? उद्या एंजलची क्रिसमस पार्टी आहे, त्याच्यासाठी जरा तिला कपडे काढायचेत आणि ही रडते. उद्या ती काय घालेल जरा ते बघायचं होतं. ती लवकरच जाईल, 11 वाजता जाईल ती. मग त्याच्यानंतर तिला मे बी सुट्ट्या पडतील. काय पिलू? औषध कोणाला पियायचं? औषध कोणाला प्यायचं पिलू? मिश्का, मिश्का. उद्या एंजल हा घालेल बोलते फ्रॉक. मी तिला दुसरा काढलेला, पण तिला हा आवडला. जाऊ दे, चल घालेल उद्या, फंक्शन आहे त्यांचं. चल ठेवून दे. तर तुला काय हवंय? ही ना मला काहीच करायला देत नाही, नुसती रडते मागे मागे. आता आवरू नको मी. दाखव कुठे लागली कडे, कुठे? बस आता चल. काय करते? दीदीला पा देते. अरे, बस आता किती देते? हा, इथे मारला ना तू पिशवी दीदीला, इथे दे पा. चला, आजचा ब्लॉग एंड होत आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. ज्याने व्हिडिओला लाईक केलेलं नाही लाईक करा, ज्याने सबस्क्राईब केलेलं नाही सबस्क्राईब करा. काय चालू आहे तुमचं?
माझ्या तोंडात बोट घालते आणि तिच्या तोंडात घालते, माझ्या तोंडात घालते, तिच्या तोंडात घालते.
काय करते तू? चला तर बाय, गुड नाईट. हे बघा.